वर्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग वर्धा जिल्ह्याच्या वतीनं राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष शरद सहारे यांच्या आदेशानुसार आणि सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर कपिल मुन व नव्यानेच पक्षप्रवेश केलेले छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा राष्ट्रवादी पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते नंदू मुन यांचा पक्षप्रवेश कार्यक्रम घेण्यात आला. स्थानिक विश्रामगृह वर्धा येथे पक्षाचे संघटन जिल्ह्यात अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीने घड्याळ तेच वेळ नवी हे पक्षाचे ब्रीदवाक्य काळजावर कोरून तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विचाराने प्रेरित होऊन निर्धार नवपर्वाचा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचविणे हा उद्देश आहे. यावेळी शरद सहारे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सर्व नवीन पक्ष प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचे अभिनंदन करत जमिनीवरचा एक कार्यकर्ता म्हणून सदैव सोबत राहून आपण सर्व पक्षवाढीसाठी प्रयत्न करूया असे आवाहन केले. शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांशी बांधिलकी जपणाऱ्या राष्ट्रवादी पक्षाला वर्धा जिल्ह्यात मजबूत करण्यासाठी आपण कार्य करावे असे पक्षप्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना आवाहन केले आहे. maharashtra tv twenty four साठी सतीश काळे, वर्धा.